जत नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आज दुसऱ्या दिवशी अर्ज घेण्यासाठी उमेदवारांची रेलचेल सुरू. जत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला आता जोरदार सुरुवात झालेली आहे. अनेक पक्षांच्या युत्यावरती जोरदार चर्चा सुरू आहे. मात्र आज अर्ज घेण्याच्या दुसऱ्या दिवशी अजूनही कोणी अर्ज भरले नसले तरी अर्ज घेण्यासाठी इच्छुक उमेदवारांची सध्या रेलचेल सुरू आहे. त्यामुळे एकंदरीत गुरुवारी मोठ्या प्रमाणात अनेक उमेदवार अर्ज भरण्याच्या तयारीत सध्या दिसत आहेत. जत शहराची ही नगरपरिषदेची तिसरी निवडणूक आहे. या निवडणुकीच्या निमित्तानं अनेक पक्ष आता पुन्हा सक्रिय झालेले आहेत. यामध्ये भाजप असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट असेल, शिंदे शिवसेना असेल, ठाकरे शिवसेना असेल, जनसुराज्य असेल, रिपाई असेल, या सर्वच पक्षाच्या नेत्यांनी जोरदार तयारी केल्याचे दिसते. मात्र येणाऱ्या 2 दिवसात कुणाची युती कुणावर होणार हे निश्चित होणार असून त्यामुळे एकंदरीत येणारी ही नगरपरिषदेची निवडणूक मात्र सध्या जोरदार रंगताना दिसत आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.